नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण जापनीजचा सहावा भाग शिकणार आहात आणि त्या भागामध्ये मी तुम्हाला मराठीचं भाषांतर जापनीजमध्ये कसं करायचं ते सांगणार आहे. आज तारीख किती आहे? 19. चला जापनीज शिकूया, है ना? कितवा भाग झाला आपला? सहावा. बघा, पहिलं वाक्य आहे मराठीतलं, मी थोडा थकलो आहे. मी थोडा, आपण म्हणतो ना मी थोडा थकलो आहे, मग याला जापनीज मध्ये कसं म्हणायचं बघा, मी थोडा थकलो आहे. याला कसं म्हणायचं? तुकोशी,
少し疲れました。
कोशी,
疲れました。
तुकारे,
ました。疲れました。
तुकारे माशिता,
少し
तुकारे माशिता. छान. आता बघा दुसरं वाक्य आहे, माझा आवडता रंग निळा आहे. हे वाक्य आहे, माझा आवडता रंग निळा आहे. माझा आवडता रंग निळा आहे. तर बघा याला जापनीज मध्ये कसं म्हणायचं? वताशिनो, वताशिनो सुकिनाइरो, सुकिनाइरो, सुकिनाइरो वा ओ देसू. देसू म्हणजे काय रे? आहे. आहेला काय म्हणतात जापनीज मध्ये? देसू. तिसरं वाक्य आहे बघा, माझी आई स्वयंपाक करते. माझी आई स्वयंपाक करते. माझी आई स्वयंपाक करते. आता हेच जे वाक्य आहे याला जापनीज मध्ये कसं करायचं बघा. हा हा, बघा कसं आहे, हा हा, हा हा वा योरी ओ, हा हा वा योरी ओ शिमासू.
कळालं? आता चौथं वाक्य बघूया. मी टीव्ही पाहतो. काय वाक्य काय?
मी टीव्ही पाहतो.
हा, मी टीव्ही पाहतो.
टीव्ही पाहतो. पाहतो.
मी टीव्ही पाहतो. आता याच वाक्याला जापनीज मध्ये कसं करायचं? तेरेबी, तेरेबी ओ, तेरेबी ओ मिमासू, मिमासू, पाहतो, मिमासू. पाचवं वाक्य आहे, माझा फोन हरवला. बघा, माझा फोन हरवला. माझा फोन हरवला. तर इथं कसं होईल? केताईओ, देवाशिष लिहून घे. केताईओ, केताईओ नाकुशी, नाकुशी माशिता. बघा, आपण जापनीज का शिकायचंय बरं? बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय, मला पण कमेंट्स आल्या युट्यूबवर काही शिक्षकांच्या की तुम्ही जापनीज का शिकवता? तर जापनीज शिकवण्यामागे एकच कारण आहे, भविष्यवेधी शिक्षण आहे आपलं. कोणतं? भविष्यवेधी. म्हणजे आणखीन 20 वर्षानं, 30 वर्षानं जग कुठल्या कुठं जाणार आहे आणि तुम्ही तुमच्याच देशात राहणार आहेत का? नाही, बाहेर देशाला सुद्धा तुम्ही जाणार आहात. आणि जेव्हा जपानमध्ये नोकरीच्या संधी आहेत, तिथं खूप पगारी आहे. लक्षात आलं का तुमच्या? तिथं खूप पगारी आहेत, पगार जास्त आहे आपल्या देशापेक्षा. मग तेव्हा तुम्हाला ही जर भाषा येत असेल तर तेव्हा तुम्हाला अडचण येणार आहे का तिथं? नाही. म्हणून आपल्याला हे शिक्षण सुद्धा खूप आवश्यक आहे. आणि मला सांगा, छत्रपती संभाजी महाराजांना 14 भाषा येत होत्या. किती? 14 भाषा येत होत्या. मग आपल्याला पण भाषा वेगवेगळ्या आल्या तर काय हरकत आहे? आपल्याला पण मराठी आली पाहिजे, हिंदी, इंग्रजी, जापनीज, तेलुगू, उर्दू, कन्नड, म्हणजे जेवढ्या काही भाषा आहेत आपण जगातल्या सगळ्याच भाषा पाठ करणार आहात का? नाही. सगळ्या शिकणार आहात का? नाही. पण मला सांगा, संभाजी महाराजांना जर 14 भाषा येत होत्या, मग आपल्यालाही आल्या पाहिजेत ना. त्याच्यात काय हरकत आहे? जास्तीचं जर आपल्याला ज्ञान घेता येत असेल तर घेतलंच पाहिजे. आपण स्वतःला कमी मर्यादित बांधून ठेवायचं का? नाही ठेवणार. म्हणून आपल्याला जेवढ्या भाषा शिकता येतील तेवढ्या आपण शिकायचं आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स करून नक्की सांगा. Okay, thank you.